नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने 1 जुलै 2024पासून 3% DA वाढ करण्यात आलेली असून सदर महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना लागू करणे प्रलंबित आहे. राज्यात विधानसभा निवडणूक कामकाजामुळे सदर निर्णय घेण्यात आला नाही. आता राज्याचे नवीन मंत्रिमंडळ स्थापन होऊन महिना झाला तरी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित DA वाढ लागू करण्यात येत नाही. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीचा निर्णय जानेवारी महिन्याच्या शेवटपर्यंत घेतला जाईल, कारण वित्त विभागाकडून याबाबत सविस्तर प्रस्ताव राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आले आहे असल्याची माहिती समोर येत आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून याबाबत लवकरच अधिकृत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या महिन्यात निर्णय निर्गमित झाल्यास पुढील महिन्यापासून राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 1 जुलै 2024पासून DA फरकासह वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ अनुदेय करण्यात येणार आहे. म्हणजे एकूण महागाई भत्ता 53% होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.